नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण नीटच्या रिझल्टच्या अगोदरचा जो खराखुरा रिझल्ट आहे की ज्याला आपण OMR seat आपल्या हातामध्ये आले, आपला रिझल्ट आपल्या हातात आलाय. आफ्टर OMR seat आणि NTAच्या वेबसाईटवरून आलेल्या आन्सर की नंतरचा महाराष्ट्र राज्यामधील MBBS गव्हर्नमेंटच्या कट ऑफवरती परिणाम या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या परीक्षा झाल्यापासून आजपर्यंत जवळपास 25 दिवसामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये खूप सारे जास्त मार्क्स येताना पाहिलेलं आहे. त्यामुळं कट ऑफ खूपच वरती जाईल अशा प्रकारचं प्रेडिक्शन सर्वांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज आपण सर्वच गोष्टीचा विचार करून आपला कट ऑफवरती किती परिणाम होऊ शकतो असं आज आपण पाहणार आहे. वास्तविक पाहता जेवढा आपण म्हणतोय तेवढा परिणाम होताना दिसणार नाही, कारण विद्यार्थ्यांची संख्या जेवढी फोन करून मार्क्स सांगण्याची होती त्याच्यापेक्षा 10, 15, 20 मार्क कमी येताना दिसत आहेत. परंतु हे निश्चित आहे की 2023च्या तुलनेमध्ये यावर्षी 600पेक्षा जास्त स्कोअर करणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या भारत देशामध्ये 20% ते 35% जास्त आहे. एवढी मोठ्या संख्येनं असेल तरी सुद्धा 600पेक्षा जास्त स्कोअर करणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती कम्पॅरेटिव्हली फार मोठी नसायची, ती यावर्षी जरा जास्त झालेली आहे. बऱ्याच वेळा ऑल इंडियामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्यांची संख्यांच्या एम्स किंवा जिपमरमध्ये जाणाऱ्यांची जी संख्या आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्याच्या गव्हर्नमेंटमधून किंवा प्रायव्हेटमधून वजा केली जाते. ऑल इंडिया रँक ज्या विद्यार्थ्यांचा गेल्या वर्षी 2023 मध्ये ओपन कॅटेगरीसाठी 6800 एवढा रँक असणाऱ्या आणि EWS rank असणाऱ्या 8400 आणि OBC 7900 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये एम्स कॉलेज 2023 मध्ये मिळालेलं होतं. म्हणजे 8200च्या दरम्यान ज्यांना रँक होता त्यांना सर्वांना एम्स मिळालेलं होतं. तो जो मार्काचा क्रायटेरिया होता तो अगदी लास्टला 646 एवढा होता. तो आपल्या प्रेडिक्शननुसार 2024 मध्ये 8000 एवढा रँक 660 एवढ्या मार्क्सला येणार आहे.
वास्तविक पाहता हा सर्व सांख्यिकी किंवा स्टॅटिस्टिकल डाटा आहे. 14 मार्काचा अपसाईड आपल्याला येतोय, म्हणजे 660 पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गेल्या वर्षी जो रँक होता तोच रँक यावर्षी 14 मार्काने अपसाईड राहिला, म्हणजे वरती गेलेला दिसतो आहे. ऑल इंडिया रँक 8000 यावेळेस आपण स्टडी करायला जातो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 670 एवढे विद्यार्थी एम्समध्ये जातील असा अंदाज आहे. तो 20 ते 35% असं पाहायला गेलं तर 120 किंवा 140 एवढे विद्यार्थी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामधील एम्समध्ये जातील. हे सर्वांचा विचार करायला गेलं तर आपल्याला 2 मार्काचा कट ऑफ खाली येणार आहे. 660 पेक्षा कमी मार्क्स असणारा विद्यार्थ्यांची संख्या, 600 पर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्यांची संख्या ही 42,000 एवढी आहे की जी गेल्या वर्षी दरम्यान 581 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची होती. या ठिकाणी 16 मार्काचा अपसाईड आहे, तो या ठिकाणी जवळपास 20 मार्कांना जाताना दिसत, 20 मार्कांना दरम्यान 17-18 मार्कांनी जाताना दिसत आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर एका मार्क्सवरती दरम्यान 600च्या लेवलमध्ये 45 ते 50 विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये दरवर्षी असतात. यावर्षी एक 52, 53 किंवा 55 असतील असा आपल्याला अंदाज लागू शकतो. गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ आहे तो गेल्या वर्षी 583 हा मॉपअप राऊंडला किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडला होता. त्याच्यामध्ये 16 मार्काचा अपसाईड आपण ज्यावेळेस एम्सच्या कट ऑफच्या वरती पाहिला त्यावेळेस तो 599 एवढा कट ऑफ जाऊ शकतो असा सर्वसाधारण अंदाज येतो. परंतु जवळपास 130 विद्यार्थी यावर्षी महाराष्ट्रातील जास्त ऑल इंडियामध्ये जातील, त्यामुळे 2 मार्काचा कट ऑफ आपण कमी पकडून तुम्हाला 597 एवढा कट ऑफ येऊ शकणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 10 कॉलेजेस येऊ घातलेले आहेत. एका कॉलेजला 85 सीट वाढून येणार आहे. 100 सीट वाढतात, परंतु 15 सीट्स हे ऑल इंडियामध्ये जातात. जर यावर्षी 10 कॉलेजेस जर आले तर 850 सीट्स हे महाराष्ट्र राज्यामध्ये वाढतील. 850 सीट्स वाढल्यानंतर ओपन आणि EWS आणि OBC या कॅटेगरीसाठीची संख्या ती आपल्याला दरम्यान 525 एवढी पाहायला मिळते. कट ऑफच्या लेवलला 11 मार्काचा किंवा 12 मार्काचा अपसाईड डाऊन साईड आपल्याला दिसू शकतो. कट ऑफ लेवलवरती ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस 12 मार्कांना कट ऑफ खाली येऊ शकतो. जर 10 कॉलेज आले, एक कॉलेज आलं तर 1 ते 1.25 मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो. 557 97 मधील 12 मार्क वजा केले तर आपण 585वर येत आहे. परंतु यामध्ये 587 एवढा कट ऑफ राहील असा ज्यावेळेस आपण स्टडी करायला जातो त्यावेळेस एम्समध्ये जाणाऱ्यांची संख्या म्हणजे 660 पेक्षा जास्त जाणाऱ्यांची संख्या दरम्यान 130 ते 140 एवढी महाराष्ट्रातील जास्त आहे. हे आपण स्टडी केल्यानंतर हे 8000 एवढा रँकवरती होती. 600च्या लेवलवरती ज्यावेळेस आपण ऑल इंडिया रँक पाहतो त्यावेळेस आपल्याला 42,000 एवढा ऑल इंडिया रँक राहायला मिळतो. 42,000 मधून ज्यावेळेस 8,000 वजा करतो त्यावेळेस 34,000 एवढा रँक आपल्याला येताना दिसतो. मग 34,000 एवढा रँक ज्यावेळेस असतो त्यावेळेस 34,000च्या वेळेस आपल्याकडे विद्यार्थ्यांची संख्या किती असते तर हे पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या ठिकाणी सुद्धा जवळपास 20 ते 35% विद्यार्थ्यांची संख्या जास्त असताना दिसते. आपण एम्समध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वजा केली त्यामुळे हा कट ऑफ हा 587 पर्यंत आलेला आहे. परंतु त्या तुलनेमध्ये आपण SML वर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20 ते 25% विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. ती संख्या महाराष्ट्रामध्ये 34,000च्या दरम्यान जर असेल तर ती 34,000चा ऑल इंडिया रँक जो आहे तो ऑल इंडिया रँक हा 34,000 जास्त आहे. तो महाराष्ट्र राज्यामध्ये जो कट ऑफ लेवल 2023 मध्ये होती ते 4200 ते 43 SML, 4300 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना OBC, EWS आणि ओपनमध्ये शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं गव्हर्नमेंटचं. तेच यावर्षी 850 एवढे विद्यार्थी ज्यावेळेस वाढून जातील त्यावेळेस 850 मध्ये जवळपास 500चा अपसाईड येईल. त्यामुळे 4800 ते 4900 म्हणजे सेफ जो SML असेल तो 5000च्या आसपास असेल. हा कट ऑफ जर पाहायला गेलं तर आपण 587 एवढा कट ऑफ पाहत आहे, परंतु अपसाईड पाहायला गेलं तर ह्या 34,000मध्ये जे विद्यार्थ्यांची संख्या जवळ 20 ते 25% जास्त असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे मार्क्समध्ये येणारा ग्रोथ आहे हा पाहायला गेलं तर आपण 7 मार्काने ग्रोथ पकडू शकतो, 7 ते 9 मार्काने. मग हे 587चा 9 मार्काचा जर कट ऑफ वाढत गेला तर महाराष्ट्र राज्यामधील ओपन कॅटेगरीचा कट ऑफ जे आहे तो 587 पासून ते 594 ते 596 एवढा 100% लागू शकतो. वास्तविक पाहता हे स्टॅटिस्टिकल डाटा जो आहे तो ऑल इंडिया रँक त्याचबरोबर मार्क्स आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यावर अवलंबून आहे. वास्तविक हे जे सर्व प्रेडिक्शन आहे ते रिझल्ट ज्यावेळेस रिझल्ट येईल आणि तुमच्या मार्क्सवरती ऑल इंडिया रँक ज्यावेळेस तुमच्यावरती येईल, छापून येईल, त्यावेळेस तुम्हाला एक्झॅक्ट आपण कट ऑफचं प्रेडिक्शन काढू शकतो. तोपर्यंत आपण 594 ते 596 हा गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहील या संदर्भात तुम्ही निशंक राहा. वास्तविक याच्यामध्ये विद्यार्थ्यां जर कॉलेजची संख्या यावर्षी 10पेक्षा कमी आली तर एका कॉलेजनुसार आणखी 1 ते 1.25 मार्काने कट ऑफ वाढवू शकतो.
एकंदरीत कट ऑफच्या संदर्भामध्ये किंवा ऑल इंडिया रँकच्या संदर्भामध्ये किंवा SMLच्या संदर्भामध्ये आपल्याला जो मार्क्स मिळालेले आहेत, एम्समध्ये विद्यार्थी जाणाऱ्यांच्या संख्येमध्ये कमालीची यावर्षी थोडीशी वाढ होणार आहे. वास्तविक पाहता आपल्या महाराष्ट्र राज्यामधील ज्या विद्यार्थ्यांना 660 पेक्षा जास्त मार्क्स विद्यार्थी आहेत किंवा 10,000 पेक्षा जास्त ऑल इंडिया रँक आहे, अशा विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामधून गव्हर्नमेंटमध्ये 15% जाण्याचा कल हा संपूर्ण भारत देशाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये कमी आहे. बाहेरच्या देशामध्ये, बाहेरच्या राज्यामध्ये, इतर राज्यामध्ये जाणारा कल जो आहे तो ऑल इंडिया कोट्याच्या 15% खूप सारा जास्त दिसतोय. आपल्या महाराष्ट्रामधील 31 कॉलेजेसमध्ये त्यावेळेस 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस दिल्ली, हरियाणा, राजस्थान, त्याचबरोबर केरळ किंवा या सर्व बिहार, उत्तर प्रदेश या हाय मेरिट रँकच्या विद्यार्थ्यांची जवळजवळ 90% ते 95% विद्यार्थ्यांची संख्या ही आपल्या 15% महाराष्ट्रातल्या येणाऱ्या 31 कॉलेजेसमध्ये मी गेल्या वर्षाच्या पाठीमागच्या कितीतरी वर्षापासूनच्या सर्वेमध्ये पाहतो आहे. आपल्या राज्यातील विद्यार्थी ज्यावेळेस 660 किंवा 40 मार्क मिळवतो त्यावेळेस ऑल इंडिया रँकमधून, ऑल इंडिया कोट्यामधून आपण आपल्याच राज्यातील एखादं कॉलेज BJ किंवा KM हे मिळण्यासाठी धडपड करत नाही, त्यामुळे तो विद्यार्थी स्टेटमधूनच जातो आणि त्यामुळे आपल्या राज्यामधला कट ऑफ आहे तो खाली होताना दिसत नाही. इतर राज्यातला विचार करायला गेलं तर हाय मेरिट स्टेट्स आहेत की ज्या मेरिटमध्ये 620 पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळत असतं, त्या राज्यातील विद्यार्थ्यांचा एक ट्रेंड इतर राज्याच्या 15% जाणार आहे. आपलं हे लो मेरिट स्टेट गेल्यामुळे पाठीमागच्या काही दिवसामध्ये अगदी 557, 560, 571, 581, 83 अशा टाईपमध्ये कट ऑफ राहिलेला आहे की जो ऑल इंडियाचा 15% कट ऑफ हा 595 पासून ते 615 पर्यंत राहिलेला आहे. या तुलनेमध्ये 20 ते 25 मार्काचा जो डाऊन साईड आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत होता. त्यामुळे ऑल इंडियाच्या 15% जाणाऱ्यांची संख्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र राज्यामधली कमालीची कमी दिसत आहे. ही संख्या जर वाढत गेली तर आपला कट ऑफ हा कमी होण्याची शक्यता आहे. आपल्या डोक्यामध्ये ज्यावेळेस एम्स किंवा जिपमर मिळत नाही त्यावेळेस आपण राज्यामधूनच एखादा KM किंवा JJ किंवा BJ सारखं पुणे मुंबईचं कॉलेज मिळावं का, मिळेल अशाकडे कल जातो. त्यामुळे ते विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातल्या लो मेरिटमधल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावर बसतात, त्यामुळे कट ऑफ खाली येताना थोडासा कमी दिसतो. कम्पॅरेटिव्हली आपल्या राज्यामधील काही पुणे, नागपूर, औरंगाबाद, सोलापूर किंवा मुंबई असे काही राज्य आहेत, या राज्यामध्ये असे काही शहर आहेत, या शहरामध्ये आपल्या इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांचा येण्याचा कल खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे किंबहुना छोट्या छोट्या आपल्या जे राज्य आहेत, अगदी शेवटचे रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे सुद्धा ऑल इंडिया कोट्यामधून बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी येताना खूप सारे दिसतात.
हा याचा कुठेतरी सर्व विद्यार्थ्यांनी जर हाय मेरिटच्या विद्यार्थ्यांनी विचार केला गेला तर कदाचित याच्या कट ऑफवरती काही परिणाम येऊ शकतो. परंतु यासाठी सर्वांगीण किंवा सर्व पातळीवरून सर्व वर्गातून याच्यासाठी अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आणि तसं होईल असं मला तूर्त तरी वाटत नाही. सर्व विद्यार्थी आणि पालकांना यावर्षीचा कट ऑफ 594 पासून 596 पर्यंत ओपन कॅटेगरीचा राहील. EWSचा कट ऑफ हा त्यापेक्षा 5 मार्काने कमी राहील. SEBCचा कट ऑफ सुद्धा त्याच आसपास राहील किंवा 1 मार्काने वरती राहील. OBCचा कट ऑफ सुद्धा दरम्यान 590च्या किंवा 88च्या आसपास राहील. NTCचा कट ऑफ हा 582च्या आसपास राहील. NTDचा कट ऑफ तोच आपण 591, 92, 93 पर्यंत जाईल. NT1चा कट ऑफ मात्र आपण 500च्या दरम्यान जाऊ शकतो. SCचा कट ऑफ जो आहे तो 570च्या आसपास राहू शकतो. STचा कट ऑफ मात्र 320 ते 350च्या आसपास neet UG 2024च्या गव्हर्नमेंटच्या MBBSच्या शेवटच्या कॉलेजचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट असू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या ह्या सर्व पुढील काउन्सिलिंग प्रोसेसमधील प्रत्येक मार्गावरती आमचा हा चॅनल मैलाचा दगड बनावा आणि तुम्हाला मार्गदर्शक तत्वे प्रत्येक टप्प्यावरती तुमच्या डोअर स्टेपपर्यंत येण्याचा प्रयत्न व्हावा, याच प्रामाणिक हेतूतून हा उद्देश हाताशी घेऊन आपण हा चॅनल सुरू केलाय. त्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक या निमित्ताने एक आवाहन करतो की आपण अगदी 500 ते 400, अगदी 400 विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, 400 सबस्क्रायबरची संख्या कमी आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांनी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि 50,000 फक्त नीटला परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेच्या मार्गदर्शन केंद्रातील महाराष्ट्रातील महत्त्वाचं आणि एक सुंदर एक महत्त्वाचं चॅनल म्हणून पुढे येऊ शकतं आणि 50,000चा टप्पा आपण सबस्क्रायबरचा हा या निमित्तानं पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांनी आज संध्याकाळपर्यंत किंवा 2 दिवसात हा टप्पा पूर्ण करावा एवढंच विनंती करून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.